आणि बघितल्याच्या नंतर तिनं मला आवाज दिला, भो भो साधो क्षणम तिष्ठ मच्चिंतामपि नाशय. ओ महाराज, थोडं थांबा. मागं पुढं बघितलं मी, कोणी बोलवलं मला, कोणी आवाज दिला. जेव्हा पाठीमागं फिरून बघितलं तर त्या मुलीने मला आवाज दिलेला होता. मी तिच्यापर्यंत गेलो आणि गेल्यानंतर त्या मुलीने मला सांगितलं, तुम्ही नारद? म्हटले हो नारद. तुम्ही नेहमी देवाच्या सानिध्यात असता? म्हणले नेहमी देवाच्या सानिध्यात असतो. त्रिलोकामध्ये फिरत राहता? म्हणले तिन्ही लोकात फिरत राहतो. म्हटले तुम्ही संत आहात? ती म्हणाले हो मी संत आहे. भक्तिमातेनं काय केलं, संत म्हटल्याबरोबर आपलं हृदय मोकळं करून दाखवलं. आणि म्हणून एक वाक्य ध्यानात ठेवा, या जगताच्या बाजारामध्ये आपलं हृदय आणि आपलं मन कुठेही मोकळं करू नका. जिथे आपण मोकळं केलं तिथे ते सुरक्षित राहिलं पाहिजे याची गॅरंटी तपासा आणि मन मोकळं मग नंतर करा. लक्षात येते? माणसं दुःखी झाले की आपलं दुःख कोणालाही सांगत बसतात, मग कुठेही मन मोकळं करतात. आणि लोकांचा स्वभाव असा आहे, आपलं दुःख लोक रडून ऐकून घेतात आणि तुम्ही उठून गेलात की लोकाला हसू हसू सांगतात, बरं झालं, असंच व्हायला पाहिजेत होतं. हा लोकांचा स्वभाव आहे. म्हणून दुःख सांगायचं झालं तर जगातल्या लोकांपुढे आपलं दुःख कधीच सांगू नका. सांगायचं असेल तर फक्त आणि फक्त देवाला आणि संतांना.
देवा सांगो सुख दुःख, देवा सांगो सुख दुःख, देवा सांगो सुख दुःख, देवा सांगो सुख दुःख.
सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख.
देवा निवारिला भूक,
वा क्या बात. एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. वा. म्हणून ज्याचे साथीदार चांगले तो महाराज चांगला. लक्षात आलं ना? कारण गोडी साथीशिवाय संगीत अशी एक जादू आहे, किती दुःखी माणूस असू द्या महाराज, त्याला प्रसन्नच करते. असो, आपला विषय काय चालला होता? तिने आपलं अंतःकरण, म्हणून दुःख कुणालाही सांगू नका, आपलं मन कोणाजवळ मोकळं करू नका, कारण ऐकून घेण्याची पात्रता नसलेल्या व्यक्तीजवळ जर मन मोकळं केलं, अनाधिकारी माणसाजवळ आपलं दुःख सांगितलं की समजावं आपण फसलो. मग सांगायचं कुणाला? फार रडू जर आलं एका दिवशी, ऐका ना, फार रडू जर एका दिवशी आलंच तर जगापुढे रडूच नका अजिबात. अजिबात जगापुढे रडायचं नाही. जगताच्या पुढे जगताना शानमध्ये जीवन जगायचं, थाटात जीवन जगायचं.
आणि रडायची पाळी आली, रडू वाटलंच, घराचा दरवाजा बंद करायचा, देवघरापुढं बसायचं आणि काय मनातला राग असेल ते त्याच्यावर काढायचं महाराज. त्याच्यावर तुला माझी काळजी आहे का नाही, तुला कळतं का नाही, त्याला बोलायचं महाराज. जनाबाईसारखं शिका जरा. जनाबाई म्हणायच्या, ए विठ्या काळ्या, कोण? जनाबाई, तुझा मुर्दा बसवला म्हणायच्या. जना महाराज त्यांचंच वाक्य, माफ करा मग. अरे तुझ्यामुळं तुझी रांड रंडकी झाली म्हणायच्या. कोण? जनाबाई. अरे तुला कळतं का, तुझ्यामुळे तू रात्रीचा माझ्या घरी येतो, उष्टपाष्ट असलेली भाकरी खातो आणि जाताना काय की तुझ्या अंगावरचा सेला इथं घरी सोडून देऊन जातो आणि जाताना माझी फाटकी गोदडी घेऊन जातो काय? तुला कळणार का सगळं जग चालवतो? आणि तुझ्या अशा वागण्यामुळं, नीट लक्ष करा, तुझ्या अशा वागण्यामुळं मला लोक नाव ठेवतात आणि सुळावर जाण्याची पाळी येते. भांडायचं झालं तर महाराज त्याला भांडते जनाबाई. लक्षात येते? तुकोबरायची पत्नी होती महाराज, ते काय म्हणायचे माहितीये का? तुकोबरायची पत्नी म्हणायची, ए विठ्या काळ्या, तुझ्यामुळं माझा मालक भजनाच्या नादी लागलाय आणि तुझ्यामुळं माझ्या संसाराची धूळदान झाली महाराज. कुणाला म्हणायच्या? देवाला. मग जर कधी रडण्याचा प्रसंग आला तर काही नाही महाराज, दरवाजा बंद करायचं आणि देवघरापुढे बसायचं, मन मोकळेपणाने रडायचं. कारण रडू दिसलं तरी लोकाला दिसणार नाही, ज्याच्या पुढे रडतोय आपण त्या देवाला दिसले. म्हणून महाराजांनी गोड प्रमाण दिलं, देवा सांगू सुख दुःख, मग काय होईल? देव निवारील भूक. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. आणि याच्यासाठी जाऊ देवाची या गावा, कोण विसावा देईल? देव देईल विसावा. माझा विषय काय चालला होता? त्या मुलीने नारदाच्या पुढे आपलं अंतःकरण मोकळं केलं. कोण होती ती मुलगी? भक्ती. दोन माणसं कोण होती पडलेली? एक ज्ञान आणि एक वैराग्य. कोण होते त्या भक्तीचे? मुलं होती. भक्ती, तीन गोष्टी भक्तीमध्ये महत्वाच्या येतात. एक भज्य, दुसरे भजक आणि तिसरं भजन. भज्य म्हणजे ईश्वर, ज्याचं आपण भजन करतो तो. भजक म्हणजे देवाचं भजन करणारा. आणि तिसरी गोष्ट आहे भक्ती. भज्य, भजक आणि भजन, तीन गोष्टी महत्वाच्या येतात. जसं हे त्रिपुटी आहे, साध्य, साधन आणि साधक या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. तसं साधन, साध्य आणि साधक, तसं भज्य, भजक आणि मध्ये भजन. भक्ती भक्ती या शब्दाचा अर्थ आहे भजकही असला पाहिजे, भजनही असलं पाहिजे आणि भज्यही असलं पाहिजे. म्हणजे ईश्वर असला पाहिजे, भक्त असला पाहिजे आणि मध्ये भक्ती असली पाहिजे. मग एक जरी असेल तर ते भक्ती होऊ शकत नाही. भगवंत असला पाहिजे, भक्त असला पाहिजे आणि भजन असलं पाहिजे. म्हणून भक्ती तेव्हाच फलिद्रूप होते. भक्ती त्यालाच म्हणतात जेव्हा ज्ञानही असावं लागतं, वैराग्यही असावं लागतं, तर भक्ती फलिद्रूप होते. काकड्यातलं प्रमाण पाठ आहे का तुम्हाला? पुढे भक्तीने धरिले हाती, पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती, स्थिर केली जे अचपळे होते, म्हणून सिद्ध आणि लाविले पंथी गा, राम राम स्मरा
राम राम स्मरा
राम राम
राम स्मरा राम राम स्मरा
आधी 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 काय? राम राम स्मरा. पुढे भक्तीन धरिले हाती, मग काय होईल? मागे ज्ञान वैराग्य धर्म येती. मागे ज्ञान वैराग्य येईल. चला पुढे. ज्ञानाने वैराग्याची जर्जर अवस्था आहे का? त्याचं कारण आहे वैराग्य सोपं नाही. वैराग्याच्या गोष्टी करणं सोप्या आहेत. माझ्याकडे लक्ष द्या. वैराग्याच्या गोष्टी करणं सोपे आहेत. वैराग्य प्रवचनात सांगणं सोपं आहे, पण वैराग्य अंतःकरणात धारण करणं फार कठीण आहे. गप्पा मारायला काय कोणी मारू शकतं. एक माणूस घरामध्ये एक बारकं लेकरू पाळण्यात झोपलेलं होतं. घरामध्ये एक तुटली फुटलेली तलवार होती. तलवार काढून तिथं चुलीपाशी इकडे तिकडे हिंडू लागलो. बायकोला म्हणत होतं, मला काय समजली, मला काय समजली. गप्पा मारणं सोपे असतात. तलवार काढली नव्हती तिथंच बायको पुढं आपलं घरामध्ये तलवार काढली, मला काय समजले, मला काय समजले. बायको म्हणली, एवढी अंगात ताकद आहे तर जा ना तिकडे बॉर्डरवर, दोन चार जणांचे मुंडके कापून आण ना. ते म्हणला, मला ललकार देतीस, मला माझी चेष्टा करतीस, आत्ता जातो घेऊन येतो. गेलं ते तिकडे महाराज, कथेमध्ये लवकर जातात. गेलं आणि चार पाच जणांचे हातच कापून आणले नुसते. बायको पुढं ढीक टाकला, घे म्हणला, तुझ्या देखतच आणलो म्हणला, हातपाय कापून दोघा तिघाचे. बायको म्हणले, नुसते हातान पायाच आणलास बापू, <laughs> एखाद्याचं तरी मुंडकं आणावं का नाही? ते म्हणलं, आधीच कोणीतरी कापून नेले होते.
म्हणजे युद्धाच्या गप्पा मारणं सोपं, पण मुंडकं कापायला ताकद लागते का नाही? तसं वैराग्याच्या गप्पा मारणं सोपं असतं, पण प्रत्यक्षामध्ये वैराग्य अवघड आहे. हो, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आता ऐसे कोणी कोणी नाही. कोणासारखं? तुकाराम महाराजासारखं. खूप वैराग्यवान माणसं जगात बघितले, पण म्हणून काय तुकोबाराय होऊ शकत नाही महाराज. तुकोबारायासारखं वैराग्य जगतात कुणाकडच नाही. वैराग्याच्या गोष्टी जाऊ द्या, सोडा, विषय लांबच चालला आपला. ऐकिल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही. म्हणून वैराग्य आणि ज्ञान यांना जर्जर अवस्था झाली. शेवटी नारदाला सांगितलं, महाराज एवढं करा, काय करू, ह्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण करा. वेदाचा पाठ केला, वेदांताचा पाठ केला, सगळं केलं. ते जोपर्यंत म्हणायचे तोपर्यंत उठून बसायचे, म्हणणं संपलं की झोपी जायचे. शेवटी नारदाला प्रश्न पडला, काय करावं? नारदाने सगळ्याला कुणालाही भेटेल त्याला विचारायचं, सांगावं ते ज्ञान वैराग्य भक्ती मातेचे कष्ट कशाने दूर होतील? त्यावेळेला कोणी म्हणायचे, नारदाला प्रश्न पडला, आपण काय सांगावं बाबा, आता सांगत नव्हतं. मग सनत कुमाराला विचारलं, महाराज सांगा ना तुम्ही तरी, काय करू, कशाने हे जाईल दुःख यांचं? त्याने सांगितलं, एक काम करा. आकाशवाणीने सांगितलं, सत्कर्म करा. महाराज सत्कर्म म्हणजे नेमकं काय? त्यावेळेला शौनकांनी सनत कुमारांनी सांगितलं, एवढं करा, त्यांच्या निमित्ताने bhagwat katha सांगा. हरिद्वारला आनंदवन नावाचं ठिकाण आहे. हरिद्वारला गेलते का? हरिद्वार नाही, बरं. हरिद्वारला आनंदवन नावाचं ठिकाण आहे. सगळे तिथे हा भक्तीच्या नावाने, ज्ञानवैराग्याच्या नावाने कथा आयोजित केली. सगळे ऋषीमुनी कथा ऐकायला आले. सनत कुमार वक्त्याच्या रूपामध्ये बसले आणि नारदजी यजमानाच्या रूपामध्ये बसले. आणि बसल्याच्या नंतर कथा सुरू झाली. एकदाच गजर आणि जय जयकार झाला. बोलिये बालकृष्ण लाल की जय, जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. कथा सुरू झाली. नारदाने विचारलं, म्हणले महाराज कथा ऐकून कुणाला फायदा होईल? त्यावेळेला सनत कुमारांनी उत्तर दिलं, ये मानवा पाप कृतस्तु सर्वदा सदा दुराचार रता विमार्गगा क्रोधाग्निदग्धा कुटिलाश कामिन सप्ताह यज्ञेन कलौ पुनंति ते.